नमस्कार मित्रांनो, मी मोर्या सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा दिवस खूप खास आहे मित्रांनो. आज काय आहे माहिती आहे का? कदाचित तुम्हाला माहीत असेल आणि माहीत नसेल पण तरी पण सांगतो बघा. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गाडा मालक, बैलगाडा शर्यत क्षेत्रातच नाही तर खऱ्या आयुष्यातला पण राजा माणूस आणि दिलदार व्यक्तिमत्व. तर असं दिलदार व्यक्तिमत्व कोण आहे सांगा बरं बैलगाडा शर्यत क्षेत्रातील? राहुल भैया पाटील, कल्याण अडवलीकर. राहुल भैया पाटील यांना वाढदिवसाच्या काळजापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोर्या सुतार, बकासूर प्रेमी. राहुल भैया पाटील यांच्याबद्दल सांगेल तेवढं खरं तर कमीच आहे भावांनो. आता तुम्ही म्हणसाल कसं काय सांगेल तेवढं कमी, तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा. ज्यावेळेस गाणं आलतं मित्रांनो, एक गाणं आलतं माहिती आहे ना, राहुल पाटील रणजित निंबाळकर सर ही दोस्ती अजरामर. आणि खरंच बघा ना तुम्ही, आज रणजित निंबाळकर सर ह्या दुनियेत नाहीत, तरी पण राहुल भैया पाटील आणि रणजित निंबाळकर सर यांची दोस्ती अजरामर आहे मित्रांनो. ज्यावेळेस राहुल भैया पाटील जेलमध्ये होते तेव्हा त्यांचा मथुर रणजित निंबाळकर सर मैदानावरती घेऊन जात होते आणि पळवत होते. त्यांच्या अनुपस्थितीत सुद्धा रणजित निंबाळकर सर यांनी राहुल भैया यांना खूप काही सहकार्य केलं मित्रांनो. आणि खरंच दोस्ती अशीच पाहिजे, दोस्ती अशी पाहिजे की जी दोस्ती फक्त मतलबी नसाय पाहिजे. तर बघा ना तुम्ही आता ज्यावेळेस रणजित निंबाळकर सर यांचा मर्डर झाला त्यावेळेस त्यांच्या फॅमिलीला सपोर्ट करणारा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील एकमेव माणूस राहुल भैया पाटील खरं तर हेच होते. आणि राहुल भैया पाटील यांनी एक शब्द दिलता मित्रांनो, ज्यावेळेस रणजित निंबाळकर सर यांचा दहाव्याचा कार्यक्रम होता त्यावेळेस राहुल भैया पाटील यांनी मुंडन केलं होतं आणि त्यांचा जो डायलॉग होता ना मित्रांनो, त्या डायलॉगने खरं तर अक्षरशः असं हृदयाला स्पर्श केलं मित्रांनो, काळजाला भिडलं. रणजित राहुल भैया पाटील असे म्हणले की जर माझ्या मित्राला बैलगाडा शर्यत क्षेत्रात नाही न्याय भेटला तर मी हे क्षेत्र सोडून देणार म्हणून. आणि खरंच की राहुल दादा तुम्ही पण खरं तर म्हणजे वचन दिलं की माझ्या मित्राला न्याय मिळवून देणार. आणि खरंच खूप छान वाटलं आम्हाला की कसं आहे की तुम्ही त्यांच्या फॅमिलीला सपोर्ट केला म्हणून छान वाटलं. आणि खरं तर आम्ही आधी रणजित सरांचेच फॅन होतो, पण आता तुमचा पण फॅन झालो आहे राहुल दादा. परत एकदा वाढदिवसाच्या काळजापासून हार्दिक शुभेच्छा.